Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पूर्वी आम्ही 10-15 वर्ष ऊस लावतोय, कधीही असा प्रकारचा ऊस आम्हाला आलेला नाही.
ओके. ज्यावेळेस हुमणी लागली होती त्यावेळेस ते घटमुटणी माने दिल्यानंतर हुमणी थांबली का?
तर गेली सगळी सगळी गेली.
काय रिझल्ट कसा भेटला त्याचा?
एक नंबर आहे.
होय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotechचा प्रतिनिधी दिलीप तावरे. आपण योगेश्वर एंटरप्राइजेसच्या माध्यमातून टाकळवाडा, तालुका फलटण, जिल्हा सातारा या गावात आलो आहोत. तरी आपण हा प्लॉट टाकळवाडा गावातील भीमराव काका पवार यांचा हा 3 एकराचा प्लॉट आहे. त्यांनी अगोदर आपल्या कांद्यासाठी 1 एकराचं पूर्ण Rama Agrotech schedule वापरलं होतं. शेड्यूल वापरल्यानंतर त्यांना रिझल्ट चांगला भेटला. मग ते म्हणले आपण ह्या 3 एकराच्या प्लॉटला उसाला आपण सगळं Rama Agrotech वापरू. तर आपण त्या सुरुवातीला ह्या ऊसाची परिस्थिती अशी होती, लागण केली, त्यात गेवड्याचं पीक घेतलं. गेवड्याचं पीक घेतल्यानंतर त्या पूर्ण प्लॉटला 3 एकराला हुमणी लागली होती. हुमणी लागल्यामुळं काय झालं, पातळ झालं थोडं. मग आपण पूर्ण Rama Agrotech schedule वापरून फुटवे काढले भरपूर.
हां
तर शेतकरी मित्रांनो, आपण प्रथम काकांची ओळख करून घेऊ.
हां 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 नमस्कार.
बोला.
नमस्कार, मी भीमराव दिनकर पवार,
हां,
टाकळवाडे, तालुका फलटण.
टाकळवाडे, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील रहिवासी असून मी 2 वर्ष झालं रामा ॲग्रोच्या माध्यमातून शेती करत आहे.
तसंच मी नमस्कार शेतकरी मित्रांनो, तसंच मी प्रतीक भीमराव पवार, राहणार टाकळवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. हा 3 एकराचा प्लॉट आहे. 86032 हे जातीचा ऊस लावलेला आम्ही लागण केलेली आहे. तावरे साहेबांच्या मार्गदर्शनाखालून आम्ही ह्याच्या आधी कांद्याचं प्रोजेक्ट केलं त्याने आणि ते सक्सेस झालं, म्हणून आम्ही 3 एकर, 3च्या 3 एकर Rama Agrotechच्या माध्यमातून जैविक व कुठलाही रासायनिक खत न वापरता आम्ही ज्या Rama Agrotechच्या संपूर्ण काकांनी दिलेल्या माहितीनुसार सगळे प्रोडक्ट आम्ही ते यूज केले आणि त्याचा आम्हाला पुरेपूर फायदा झालेला आहे शेतीसाठी, किंवा त्याचे फर्टिलिटी पण वाढली शेतीची
जैविक कसलंही वापरलं नाही. स्टुडंट
ओके.
आणि कुठल्याही प्रकारचं त्याला रोगराई नाही की कुठल्या प्रकारचं साईड इफेक्ट कुठलाच झाला नाही. आणि प्रोडक्ट पण आम्हाला पूर्वी आम्ही 10-15 वर्ष ऊस लावतोय, कधीही असा प्रकारचा ऊस आम्हाला आलेला नाही.
असा रिझल्ट नाही भेटला म्हणजे
असा रिझल्ट
असा
फुटवे वगैरे.
कुठल्याही क्षेत्रात भेटला नाही, कुठल्याच म्हणजे औषधांनी
रिझल्ट कधीच भेटला नाही.
ओके. तर शेतकरी मित्र, हां,
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण त्यांना सुरुवातीला रूट मॅजिक आणि स्टीम ग्रो दिलं.
लागण म्हणजे रोप लागण काय की लागण?
लागले.
नाही नाही, टिपऱ्याची लागण होती.
हां हां
तर त्यांना रूट मॅजिक आणि स्टीम ग्रो दिलं. ते ड्रिंचिंग झाल्यानंतर हुमणीचा प्रादुर्भाव दिसला, आपण घटमुट निम आणि निमकरंज वापरलं, तर त्यातनं चांगला रिझल्ट बसला.
ओके. ज्यावेळेस हुमणी लागली होती त्यावेळेस ते घटमुटणी माने दिल्यानंतर हुमणी थांबली का?
तर गेली सगळी सगळी गेली.
काय रिझल्ट कसा भेटला त्याचा तुम्हाला?
एक नंबर अगदी.
होय. कुठले बाबा म्हणजे हे प्रॉब्लेम झाला नाही त्याला वाढीला?
नाही, पुन्हा नाही, अजिबात नाही.
ओके. तिथून पुढं काय दिलं सर?
आपण पुढं परत पुढं कुठलं वापरलं?
ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, बायोसमृद्धी,
हां हां, आपण फुटवे कमी दिसल्यावर आपण नॅनोशक्ती रूट मॅजिक आणि मायक्रोटन दिलं तर फुटव्यांची संख्या अगदी जबरदस्त निघली.
ज्ञानशक्ती. हां,
जरी हुमणीनी थोडं पातळ झालं असलं तरी फुटवे अगदी जबरदस्त आहेत. 20, 22, 18, 15 असे प्रत्येक बेसाडात फुटवे आहेत.
21 फूट,
हा, 20-21 फुटवे आहेत. हा एकच बेट नाही, बाकीचे बी बघा ते त्या बेटाचा 20 फुटवे आहेत. अतिशय जबरदस्त. आणि साईज आणि कांड्यांची लांबी एक
त्यासाठी आपण कुठं लावू?
40 032.
नाही.
नंबर झालेले. तर आपण पहिलं शेड्यूल नॅनोशक्ती रूट मॅजिक, नंतर आपण बायोसमृद्धी रूट मॅजिक, असं 3 शेड्यूल वापरले आपण.
रूटमॅच हा, 300 3 ह्याला वापरले.
तुम्ही काय सांगताल Rama Agrotech कंपनीबद्दल, की तुम्ही आता ऊस वगैरे बघताय कसं फुटी वगैरे, तर त्याच्याबद्दल काय म्हणजे मत आहे?
Rama Agrotechच्या माध्यमातून जी शेती म्हणजे आत्ता प्रोडक्ट बघतोय आम्ही, ह्याचे रिझल्ट खूपच चांगले आहेत. आम्ही ह्या अशा प्रकारचा ऊस आम्ही ह्याच्या आधी कधीच नाही, रासायनिक खते आम्ही वापरत होतो, पण 1.5 ते 2 वर्ष झाले Rama Agrotech वापरण्यापासून आम्ही एकही युरियाचं पोतं टाकलं नाही शेतामध्ये, आणि त्याचा आम्हाला चांगला रिझल्ट भेटलेला आहे.
सेंद्रिय कर्ब माती वगैरे काय कशी झाली?
त्याचा मातीचं फर्टिलिटी चांगली, प्रतवारी वाढलेली आहे, सेंद्रिय कर्ब वाढलेत.
मातीची प्रतवारी चांगली आहे.
त्यांनी जे प्रोडक्ट दिले ते स्टार्टिंगला, त्यानुसार आम्ही गांडुळाचे पण प्रमाण वाढ झाले, शेत
माती अशी भुसभुशीत झाली का?
हा, भुसभुशीत माती.
भुसभुशीत माती झाली, माती पूर्ण असं भुसभुशीत झालेली आहे. ते गांडुळाचे प्रमाण पण त्यामध्ये वाढ झालेली आहे, असा विषय.
वाढ. एकंदरीत फ्युचरमध्ये जर म्हणजे शेतकरी करायचं असेल तर त्याच्याबद्दल काय सांगताल मार्गदर्शन शेतकऱ्यांना जो फ्युचर
रामा ॲग्रोचे प्रोडक्ट
फ्युचरमध्ये इथून पुढे सर्व शेतकऱ्यांनी रासायनिक शेतीकडून न वगळता Rama Agrotechच्या ह्या जैविक शेतीकडं
जैविक
वर
वळावे, त्याच्यात खूप चांगला फायदा होत आहे. सगळ्यांनी ह्याचा लाभ घ्यावा हे सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करत आहे.
आता पहिले 4 महिने 2 डोस, 4 ते 8 महिने 2 डोस, असे 6 डोस झाले त्या ऊसाला पूर्ण.
आणि कमी कमी
नॅनोशक्ती रूट मॅजिक, बायोसमृद्धी रूट मॅजिक आणि बायोसृष्टी आणि रूट मॅजिक आता आपण दिला आहे साईजसाठी.
साईजवर आता सध्या काम चालू आहे आपलं.
काम
हो, साईजवरती आपण सध्या काम चालू केलं आहे आणि एक डोस दिला आहे बायोसृष्टीचा, तर साईज बऱ्यापैकी दिसत आहे आपल्याला.
आणि कमी खर्चात, खर्च कमी याला आहे,
साईजमध्ये
रासायनिक शेतीपेक्षा कमी खर्चामध्ये याचा प्रोडक्टचा रिझल्ट चांगला जास्त प्रमाणात आहे,
कमी खर्चात चांगलं उत्पन्न भेटतं.
चांगलं उत्पन्न, एक नंबर.
चांगलं उत्पन्न भेटत आहे.
आम्ही असला ऊस कधी बघितला बी नव्हता आणि आम्हाला कधी आलाच नाही पहिल्यापासून.
एवढा टनेजमध्ये फरक पडेल का यावर्षी, काय वाटतं तुम्हाला?
टनिंगमध्ये फरक पडणार
100% फरक, 100% टनमध्ये फरक पडणार. ह्याच्या आधी आम्ही एकरी 40 ते 50 टन फक्त उत्पन्न मिळत होतं रासायनिक शेती केल्यामुळं,
रासायनिक वापरून.
खर्च करून
खर्च करून सर्वात जास्त प्रमाणात. पण आता काय ह्याचं ज्यावेळी तुटून जाईल त्यावेळी ह्याचा रिझल्ट आम्हाला सगळ्यांसमोर कळून येईल.
कळलं आपल्याला किती वाढीव
तर शेतकरी मित्रांनो, आज हा 20, 21, 22 कांड्यावरती आहे. तर हार्वेस्टिंगच्या वेळेस आपण एक व्हिडिओ घेणार आहोत, तर काय परिस्थिती ती बघू आपण त्यावेळेस.
कॅनोपी कशी आहे अजून, म्हणजे हटली का
एक
अगदी आसपासचे ऊस, पलीकडचा आपल्या ऊस याच्या अगोदरची लागणे काय परिस्थिती त्याची, पूर्ण कॅनोपी थांबली.
अजून मध्यंतरी?
हो,
हो,
रासायनिक काय होतं, टाकल्याच्या नंतर 1-2 महिना चांगलं दिसतं, परत ते रिवर्स येतं, पण आमचं उशिरा दिसतं आणि शेवटपर्यंत टिकतं.
बरोबर आहे. हो,
शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत टिकतो. हा,
हो, आज ही कंडिशन Rama Agrotechची आहे.
आता तुम्ही मगाशी पाण्यासंदर्भात काहीतरी बोलत होता, पाण्याला आचाकलंय तर त्याची कॅनोपी हटली का म्हणजे हिरवळ?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
हा.
थोडं आचाकलं तरी काय नाही, त्याला फरक पडला नाही, काय नाही.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
जी माहिती किंवा माहिती म्हणा किंवा मार्गदर्शन म्हणा, हे पूर्णपणे होम डिलिव्हरी आहे. तुमच्या बांधा रानात येऊन ते तुम्हाला मार्गदर्शन करतात आणि त्याचा सगळे प्रोडक्ट आम्हाला जागेवर पोचवतात. आणि सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही अशाप्रमाणे रामा ॲग्रोटेकची सहकार्य करा. रामा ॲग्रोटेकचा वापर करून प्रोडक्ट तुमचे उत्पादन
प्रोडक्ट.
वाढव.
प्रत्येक पक्यासाठी उत्पादन वाढवून घ्यावे.